आतापर्यंत बऱ्याच वेळा मागण्या केल्या, पण आमच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
Breaking Vidarbha news आता नव्या लोगोसह आपल्या समोर येते आहे. नवा लोगो, नवा लुक. ब्रेकिंग विदर्भाच्या चाहत्यांना आता हे नवे लुक आवडेल अशी आशा आहे. ब्रेकिंग विदर्भ, अंदाज तोच, वृत्त नवे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग समोर येते आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनादरम्यान रेल रोकोचा प्रयत्न, पोलिसांची चढाओढ. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणि इतर मागण्यांसाठी जनहित शेतकरी संघटनेचे नेते आणि आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान आज अचानक नागपूरमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले. आंदोलनकर्त्यांनी रेल्वे रुळावर उतरून रेल रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न केल्याने काही आंदोलकांनी रुळावर झोपून सरकारविरोधी घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, सरकार जागे व्हा अशा घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी आपल्या मागण्यांवर ठाम भूमिका मांडली. घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलीस आणि स्थानिक पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आंदोलकांना रुळावरून हटवून परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रसंगात कोणतीही मोठी हानी किंवा अटक झाल्याची माहिती अद्याप मिळालेली नाही. बच्चू कडू यांनी यापूर्वीच इशारा दिला होता की सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्या त्वरित मान्य केल्या नाहीत तर आंदोलन अधिक तीव्र केले जाईल. या रेल रोको प्रयत्नांमुळे राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा ढवळून निघाले आहे.